रामकृष्ण हरे. आज मी संत श्रेष्ठ नाथबाबाच्या गवळणीवर चिंतन मांडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. उदय सूर्याचा झाला, मिळाला गवळणीचा मेळा, मिळाला गवळणीचा मेळा, धावून सकळा आलिया अंगणी, आलिया अंगणी, बोलती आणि संक्रोधे, थोर पिडिले बालके, थोर पिडिले बालके, चोरी करुनिया देखे, आला पळोनी, आला पळोनी, आमुची फेडिली भाजने, दही दूध खादले येणे, दही दूध खादले येणे, एका जनार्दनी ताने, यशोदे तुझे, यशोदे तुझे, बोलती आणि संक्रोधे, थोर पिडिले बालके, थोर पिडिले बालके, चोरी करुनिया देखे, आला पळोनी, आला पळोनी. संत श्रेष्ठ नाथबाबाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. काल भाऊबीज झाली आणि आता दीपावली संपलेली आहे. भाऊबीज निमित्त मी, कारण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचे छोटे बंधू कान्होबाराय, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया लावियला. म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि त्या द्रौपदीचं जे बहीण भाऊ आहेत, मानलेले बहीण भाऊ आहेत, त्यांचं प्रेम पाहिलं. आज माझ्या मनामध्ये आलं की भगवान श्रीकृष्ण ते गोकुळच्या गोपी गोपाळ आणि ते यशोदा माता नंद बाबा यांचं किती प्रेम आहे, कसं प्रेम आहे, त्या प्रेमाबद्दल चिंतन मांडावं म्हणून मी आज हा अभंग, ही गवळण माझ्या जीवनामध्ये चिंतनासाठी घेतलेली आहे. नाथबाबा म्हणतात, उदय सूर्याचा झाला, मिळाला गवळणीचा मेळा, धावून सकळा आली या अंगणी. कारण चार कटकणीचं एक चरण आहे, असा तीन चरणाची ही गवळण आहे. कारण कारण नाथबाबांनी सुरुवातच गवळणीची केली. उदय सूर्याचा झाला, मिळाला गवळणीचा मेळा, धावून सकळा आली या अंगणी. कारण भगवान श्रीकृष्णाचं चरित्र कुठलं उच्चारायचं सर्व साधू संतांनी आपल्याला सांगितलं. एदशे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखता आहे. कारण भगवंताचं चरित्र आपल्या जीवनामध्ये उच्चार करायचा कुठलं, कारण रांगत असल्यापासून ते, कारण गायी राख राखीत होता तोपर्यंत चरित्र आपल्या जीवनामध्ये त्याचा उच्चार करायचा आहे, त्याचा आचार आपल्या जीवनामध्ये करायचा नाही. कारण ते मोठे माणसं आहेत, जगाचा मालक आहे, म्हणून आपण त्याचा आचार करायचा नाही. भगवंताच्या चरित्राचा उच्चार करून त्याचा आनंद आपल्या जीवनामध्ये घ्यायचा आहे, म्हणून ते आचरणामध्ये आपल्या जीवनामध्ये आणायचं नाही. कारण नाथबाबांनी उदय सूर्याचा झाला मिळाला गवळणीचा मेळा, धावून सकळा आली या अंगणी. कारण भगवान श्रीकृष्ण म्हटलं की त्याच्या जीवनामध्ये बालपणीच पाच सहा वर्षाचा असताना त्यानं त्याच्या जीवनामध्ये चोरी करायला सुरुवात केली. कशाची चोरी करीत होता तो? दही, दूध, लोणी याची चोरी करीत होता आणि खोड्या. कारण खोड्या नको करू माझे बाबा बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, यशोदेने धरिला करी बैसविला मांडीवरी, मुख पसरून करतो आ बाबा, खोड्या नको करू माझे बाबा. कारण खोड्या, एवढ्या खोड्या भगवंताने केलेल्या आहेत आणि त्या खोड्याचा आपल्या जीवनामध्ये फक्त कारण वर्णन करायचं आहे, त्याचं आचरण आपल्या जीवनामध्ये करायचं नाही. म्हणून त्या भगवंताने त्याच्या जीवनामध्ये एवढ्या खोड्या केल्या की उदय सूर्याचा झाला मिळाला गवळणीचा मेळा, धावून सकळा आली या अंगणी. कारण ती चंद्रा नावाची जी गवळण होती तिनं तिच्या जीवनामध्ये म्हटले की तू लई चोऱ्या करायलास लोकाच्या घरी, तू माझ्या घरी ये आणि तू जर आलास तर मग आम्ही नक्की तुला पकडल्याशिवाय राहत नाही, पकडून तुझ्या आई वडिलाकडे घेऊन जातो. ठीक आहे चंद्रा मावशी म्हणला, मी आज तुमच्या घरी येतोच म्हणला. आता येतो म्हणल्यानंतर आता तो जगाचा मालक आहे. तिनं म्हणली येच, तुला धरल्याशिवाय राहत नाही. सगळ्या गवळणीला सांगितले की आज भगवान श्रीकृष्ण आपल्या घरी चोरी करायला येणार आहे, सवंगड्यासहित येणार आहे. त्या गवळणीने त्यांच्या घराचं पूर्ण राखण करायचं ठरविलं. घराच्या बाहेर बाहेर पूर्ण पहारा, घरामधून पहारा, ज्या रूममध्ये दही दूध लोणी ठेवलेला आहे त्या रूमला चौकून पहारा ठेवला. बघू म्हणले आता कसा येतोय तो. आता तो जगाचा मालक आहे, तो आला बी, त्याच्या जीवनामध्ये चोरी केलीही आणि ह्यांना काही पत्ता नाही. त्याच्या माया काय करणार आहे भगवंताच्या मायेमुळं त्यांच्या जीवनामध्ये तो आला, काही कुठलं कुलूप मोडले नाही, दार मोडलेलं नाही, चोरी केलेली आहे. सकाळ सात साडेसात झालेले आहेत. ही बा पाहत्यात, उठून पाहत्यात, त्यांच्या जीवनामध्ये झोप लागली आणि पाहतात तर म्हणल्यात बघतात दार तर दार बी काही म्हणजे कुलूप मोडलेलं नाही. मग मग त्या चोरी झाली का नाही पाहावं. मग ते मध्ये गेल्या, घरामध्ये गेल्या, घरामधले गवळणी झोपलेले आहेत, तिथंही दार लावलेलं, तसंच कुलूप आहे. कुलूप काढलं, पाहतात तर ती दह्या दुधाचं जे भांडे होते ते भांडे त्यांच्या जीवनामध्ये पालते घातलेले ते दह्या दुधाचे जे मडके होते जुन्या काळामध्ये ते सर्व पालते घातलेले आहेत. आता हे पालतं घातलेलं पाहून त्यांच्या जीवनामध्ये राग आला आणि ती सर्व गवळणी काय केल्या मग त्या नंदबाबाच्या आणि माता यशोदेच्या घरी धावत धावत गेल्या आणि धावत गेल्यावर ते मोठ्यानं यशोदा मातेला तू बाहेर ये, कारण बाहेर ये, तुझ्या लेकरानं कशी चोरी केलेली आम्ही ते घरानं त्यांच्या जीवनामध्ये सांगू लागल्या. म्हणून नाथबाबा म्हणतात धावून सकळा आली या अंगणी. कारण ते नाथबाबा सांगतात की जस तंतोतंत नाथबाबांनी वर्णन केले त्या यशोदा मातेला त्या सर्व गवळणी त्या अंगणामध्ये जाऊन त्यांच्या जीवनामध्ये तक्रार करीत आहेत, त्यांचं कशी चोरी केली, कसा आम्हाला तो त्रास देतो, कसा खोड्या करतो, असं ते त्या गवळणी त्या यशोदा मातेला सांगू लागलेले आहेत. असं नाथबाबा गवळणीच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. गवळणीच्या दुसऱ्या चरणामध्ये नाथबाबा म्हणतात, बोलती आणि संक्रोधे थोर पिढिले बालके, चोरी करून या देखे आला पळोनी. मग आता ही नित्य नियमाचं भगवंताचं चोरीचं काम चालू आहे. मग ते चंद्रा मावशी आल्या, तक्रार केल्या, सगळ्यांनी त्यांना भांडलं. यशोदा माता म्हणली ती लेकरू माझ्यापाशीच होतं, रात्री माझ्यापाशीच झोपलं होतं, सकाळ आता मी तुम्ही आला तर मी ह्याला कडेवर घेऊन आले. मग ती म्हणाली तू कृष्णा खरंच तू चोरी केलास? आई म्हणला मी खोटं बोलतो, ही खोट्या बोलतात म्हणला, आई तुझ्यापाशीच मी झोपलो होतो, सकाळ तू उठल्यानंतरच मी उठलो, रात्री तुला धरून तुझ्या कारण कुशीमध्ये मी झोपलेला आहे म्हणला, आणि सकाळा सकाळपासून मी माझ्या घरामध्येच आहे. अगं ही लय खोट्या बोलतात ग, विनाकारण माझ्यावर आळ घेतात असा भगवान श्रीकृष्ण म्हणाल्यावर आता कोणत्या आईला आपलं लेकरू चोरी करतं हे खपत आहे? कारण जी सख्खी आहे ती कधीच मान्य करणार नाही, कारण माझं लेकरू चोरी करतं. बरं, चोरी करायला दह्या दुधाची लोणी भगवंत चोरी करतो. भगवंताच्या घरी काही गाई कमी होत्या का? कारण नंदबाबाच्या घरी नऊ हजार गाई होत्या. त्या काळामध्ये श्रीमंत मनुष्य कशाहून ठरला जात होता? ज्याच्याकडे जास्त गाई आहेत त्याच्या त्याच्यावर ती श्रीमंती ठरली जात होते. नंदबाबाकडे सर्वात जास्त गाई होत्या, म्हणून त्यांच्याकडं नऊ हजार गाईचं दही दूध लोणी तूप आहे. मग त्यांचं लेकरू दुसऱ्याच्या घरी दही दूध लोणी तुपाची चोरी करतो, त्या आईला कोणत्या पसंत पडणार आहे, कोणतं मान्य होणार आहे तिच्या जीवनामध्ये? नंदबाबालाही मान्य होणं आपल्या लेकराचंच खरं वाटायला. अगं ही लय आळ घेत्यात असं ती गवळणी. कारण गवळणी गाराणं करायला भगवान श्रीकृष्ण आईला सांगायला, त्या गवळणीला म्हणाला, मी कधी तुमच्या घरी आलो, कधी चोरी केलो. मग ही जी गवळणी आधी क्रोधामध्ये आल्या आणि त्यांच्या घरी गेले, निघून जाताना म्हणल्या, तुला पकडल्याशिवाय राहत नाही, तुला एक दिवस धरून तुझ्या आईकडं आणल्याशिवाय राहत नाही. क्रोधानं त्यांच्या जीवनामध्ये बोलू लागल्या. भगवान श्रीकृष्ण बाहेर आले आणि त्या गवळणीला म्हणले, लय माझ्या आईपाशी तक्रार करू लागता चंद्रामावशी. म्हणले, होय रे, तू सापडला नाहीस, रात्री आलास, चोरी करून गेलास, काहीतरी पुरावा फक्त पाळ पालती घातलास, आम्हाला कळावा असा काहीतरी पुरावा ठेव आणि मग तुझ्या आईला किंवा आम्हाला कळल चोरी झाली असं आमच्या जीवनामध्ये समजू. ठीक आहे म्हणलं, तुम्हाला कळल असाच पुरावा ठेवतो. आणि मग भगवंताने मग तिनं अजून त्या दुसऱ्या दिवशी सांगितलं की बाबा आज तर त्यानं चालन केले म्हणले आणि पुरावा ठेवतो म्हणल्या. तिच्या नवऱ्यालाही सांगितले की आज बघा भगवान श्रीकृष्ण चोरी करा येणाऱ्या काठी घेऊन बसा. ते नवरा बायको काठी घेऊन बाजूवर बसलेले आहेत आणि सर्व गवळणी मग दाराच्या बाहेरून पारा आहे, मधून पारा आहे, त्या रूमपाशी सर्व पारा आहे. मग भगवंत आलेही त्यांच्या जीवनामध्ये, त्यांनी चोरीही केली आणि चोरी केल्यानंतर मग त्यांना लक्षात आले की आता भगवंतानं माया टाकली, ह्यांना काही कळालं नाही. मग भगवंतानं ठरवले की आता चोरी तर केलेली आहे, कारण चंद्रामावशी तर म्हणल्यात खून ठेवा, कशी खून ठेवली पाहिजे. म्हणून भगवंतानं मग ती ते दोघं नवरा बायको असं जवळजवळ झोपलेत बाजावर बाहेर राखीत भगवान श्रीकृष्ण. गवळणी त्यांच्या जीवनामध्ये झोपी गेल्यात. मग भगवंतानं ठरविलं त्या, कारण नवरा बायकोची दाढीची आणि वेणीची गाठ बांधली आणि भगवान श्रीकृष्ण निघून गेले. मग सकाळ सकाळ उठल्यानंतर ह्या गवळणी पाहतात तर ती पहिल्या सुरू नवरा जुन्या काळामध्ये लवकर उठायची सवय, बाईनं उठल्यावर तिने म्हणली माझी वेणी का वडायला, त्यानं म्हणलं माझी दाढी का वडायलीस तू. असं पाहतात तर काय त्या बायकोची येणीची आणि दाढीची गाठ बांधलेली आहे ती. मग तिथं गवळणी होत्या, त्या गवळणीही त्यांच्या जीवनामध्ये लज्जित झाल्या. मग त्यांनी गाठ सोडण्याचा प्रयत्न केला, कितीही गाठ सोडण्याचा प्रयत्न केला, सर्व गवळणींनी गाठ सोडण्याचा प्रयत्न केला, मग सुटायला काही गाठ तयार नाही. सकाळात मग त्या काळामध्ये कारण भिक्षा मागण्यासाठी गोसाई येत होते, त्यालाही म्हणले बाबा तुला दोन पायल्या पीठ दिलं जाईल, तू गाठ सोड. त्यानाही प्रयत्न केला. मग म्हणलं मग आता गाठ सुटत नाही, जाळून बघू, जाळून टाकू. म्हणले जाळ म्हणले ते जळायलाही तयार नाही. म्हणले कापून बघू, कापायलाही गाठ तयार नाही. मग त्यावेळेस मग तर ती गवळणी त्यांच्या जीवनामध्ये आता म्हणले गाठ बांधली असेल कोणी म्हणले.
आता म्हणजे ज्यांनी गाठ बांधली असेल त्याच्याकडे गेल्याशिवाय ही गाठ सुटणार नाही. आणि हे गाठ भगवंतानंच म्हणजे भगवान श्रीकृष्णानंच बांधलेली आहे, त्याच्याकडंच जावं लागेल. मग भगवान श्रीकृष्णानं आधी सर्व सवंगड्याला सांगितलं की चंद्रामावशीच्या घरी जावा. मग हे नवरा बायको भगवान श्रीकृष्णाच्या घरी निघाले. आता नाईलाज आहे. ती बाई होती उंच आणि गडी होता लहान. ती अशी दाढी त्याची वर व्हायची, गर देण्यात फिरलं का असं गरगाडा गडी घरी मारायचा, पोरं हुर्रे म्हणून त्यांच्या जीवनामध्ये आरडायचे. आणि या ग ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णाच्या घरी आल्यानंतर ही पोरं त्यांच्या घरी आलेली आहेत. आणि घरी आल्यानंतर भगवान श्रीकृष्णा लगेच, अगं यशोदे ये, तुझ्या लेकरानं काय केलंय हे बघ, आमच्या नवरा बायकोची कशी दाढी आणि वेणीची गाठ बांधली, आमची कसं म्हणजे अवस्था आमच्या जीवनामध्ये झालेली आहे. आम्ही या गोकुळामध्ये राहावं का इथून निघून जावं, आमच्या आम्हाला काही कळायला तयार नाही. असं ती यशोदाबी तिच्या जीवनामध्ये पाहते. काकत घे म्हणलं, काकत आणलेलं आहे. भगवंतानं त्या गाठीवर लगे पा दृष्टी टाकली, ती गाठ ऑटोमॅटिक सुटली त्यांच्या जीवनामध्ये. आणि सुटल्यानंतर ते मनभावे त्यांच्या जीवनामध्ये ते शरण गेले. असं नाथ बाबा गवळणीच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. गवळणीच्या तिसऱ्या चरणामध्ये नाथबाबा म्हणतात, आमची फोडली भाजने दही दूध खादले येणे, एका जनार्दने ताने यशोदे तुझे. आता या भगवंताची चोरी एवढी वाढलेली आहे. दही दूध खात होता इतके दिवस ते त्याच्या जीवनामध्ये दही दूध लोणी खायचं, पण नंतर भगवंतानं त्याच्या जीवनामध्ये दही दुधाचं ते मडकेही फोडायला चालू केलेलं आहे. गवळणी त्यांच्या जीवनामध्ये तक्रार करायलेले आहेत. आणि गवळणी सांगतात, अगं ह्यानं दही दूध खाऊ दे, एकट्यानं कितीही दही दूध खाऊ दे, काही फरक पडत नाही. पण आजकाल हे दह्या दूध खाण्याऐवजी ते मडके फोडायलेले आहे. ते दररोज कुंभाराकडून आणायचं, त्याच्यासाठी आमच्या जीवनामध्ये पैसे तर असले पाहिजे, आमच्याकडे पैसेही नाहीत आणि मग दररोज आम्ही कुठून आणायचं. आता ह्याच्या कारण कंटाळलेला आमच्या जीवनामध्ये ह्याच्या त्रास आला, म्हणून त्या यशोदेला म्हणतात, यशोदे ग बाळ तुझा ताना, कुठवर सुसू धिंगाणा, कुठवर सुसू धिंगाणा, कुठवर सुसू धिंगाणा, यशोदे ग बाळ तुझा ताना, पहिली आली धावत याने बाई काय केली मात, मुखासी मुख चुंबने देत, गळ्यामध्ये हात घालीत, हे बाई कोणासी पावेना, यशोदे ग बाळ तुझा ताना. आता ती गवळण सांगू लागली, अगं आमच्या गळ्यामध्ये हात घालतो, आमचं काय पप्पी घेतो, असं ती आता यशोदा मातालाही अगं आई हीच मला पप्पी घ्यायला घे म्हणते, आता माझीच पप्पी घेतात, माझंच गाल ओढू ओढू लाल करतात, खोटं बोलतात ग आई त्यांनाच. कारण मला आता कोणत्याही लहान लेकराची आपल्याला पप्पी घ्यावी वाटते. आपण म्हणतो तुला चॉकलेट देतो, तू पप्पी दे. आपण आपल्या जीवनामध्ये त्या लेकरावर तो निरागस, ते निरागस लेकरू असतं, त्याच्यावर आपण प्रत्येकजण प्रेम करतो. हा तर जगाचा मालक आहे, मग त्याची पप्पी घ्यावी वाटणार नाही, त्यानं त्याच्या आपल्या गळ्यामध्ये हात घाला वाटणार नाही. काय काय भाग्य असेल त्या गवळणीचं, किती पुण्य त्यांच्या जीवनामध्ये केलं असेल, असं काही सांगता येत नाही. नाथबाबा पुन्हा अजून दुसरं गाराणं सांगत, दुसरी येती धावोनी याने बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी, दोन्हीची गाठ देऊनी, गाठबाई कोणाशी सुटेना, यशोदे ग बाळ तुझा ताना. ऐसी ऐकता गरानी, यशोदा नैनी आले पाणी, कृष्णा खोडी दे टाकोनी, एका जनार्दनी चरणी, अप्रेमतयासी आवरेना, यशोदे ग बाळ तुझा ताना. असे ह्या गवळणी त्यांच्या जीवनामध्ये घराणे सांगत आहेत. हे घराणे ऐकून माता यशोदेला पटलं. माता यशोदेच्या डोळ्यावाट पाण्याच्या धारा वाहिलेल्या आहेत. पण धारा वाहिलेल्या नंतर भगवान श्रीकृष्णाला ते काही पाहवना गेलं. आई मला माफ कर, मी खरंच चोरी केलेली आहे, इथून पुढे माझ्या जीवनामध्ये मी चोरी करणार नाही, रानामध्ये मी गाई राखायला जायला तयार आहे. असं या गवळणीवर माझ्या जीवनामध्ये माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय. कारण संत श्रेष्ठ, कारण नाथबाबाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.